चमचमीत आणि झणझणीत अशी आज मी भाजी बनवते, तर ती म्हणजे शेवग्याची सुकी भाजी. अतिशय टेस्टी आणि एकदम चमचमीत आज ही भाजी बनवते. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, सीमाज बेस्ट किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर इथे आपण शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत, एकदम ताज्या आणि फ्रेश घेतलेल्या आहेत. तर सुकी शेंग्याची भाजी आपल्याला बनवायची आहे, तर ताज्या आणि फ्रेश शेंगा पाहिजेत. तर स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. तर शेंगा कशा निवडायच्या, तर एकदम कोवळ्या पण शेंगा घ्यायच्या नाहीत आणि एकदम निब्बर पण घ्यायच्या नाहीत. तर अशा मीडियम साईजच्या आपण शेंगा घेतलेल्या आहेत. तर आता आपण शेंगाला कट करून घेऊया. तर शेंगाची थोडी साल काढायची आहे, जास्त काढायची नाही, कारण की आपल्याला या शेंगा अर्धवट पहिल्यांदा शिजवून घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी आपण एकाच साईजमध्ये ह्या शेंगा कट करून घेऊया आणि त्याच्या थोड्या प्रमाणामध्ये साली काढून घेऊया. लुसलुशीत एकदम मस्त शेंगा आहेत, तर मस्तच आपली चमचमीत चटपटीत सुकी शेंग भाजी बनणार आहे. तर सर्व आता मी इथे कट करून आणि साली काढून घेते शेंगाच्या. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व एका साईजमध्ये शेंगा कट करून घेतलेल्या आहेत, अर्धवट साली काढून घेतलेल्या आहेत. तर आता आपण ह्या शेंगाला शिजवून घेऊया. तर इकडे मी पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं होतं पहिल्यांदा. तर गरम पाण्यामध्ये आता आपण ह्या शेंगा घालूया आणि फक्त अर्धवट शिजवायचे आहे, जास्त शिजवायचे नाहीत. एक 3 ते 4 मिनिटे ह्या शेंगा शिजवून घेऊया. तोपर्यंत इकडे आता मसाला बघूया आपण. तर इथे मी कांदा घेतलेला आहे 3 बारीक एकदम चिरून घेतलेला आहे, 2 टोमॅटो बारीक चिरून, थोडीशी कोथिंबीर, 8-10 लसूण पाकळ्या, 1 इंच अद्रक आणि थोडासा कढीपत्ता. तर एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे, अगदी घरचंच आहे. तर आता आपण मिक्सरचं भांडं घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आता कोरडे जिन्नस वाटून घेणार आहोत. तर इथे मी सुकं खोबरं बारीक केलेलं होतं पहिलंच भाजून ठेवलेलं, ते घेतलेलं आहे 2 चमचे. अद्रक घालूया आणि लसूण घालूया आणि नंतर इथे कोथिंबीर घालूया आणि याचं वाटण आपण करून घेऊया. थोडासा कढीपत्ता पण घातलेला आहे. तर याचं वाटण करून घेतलेलं आहे. तर हे वाटण मस्त झालेलं आहे. तर आता आपण बघूया इकडे शेंग शिजलेली आहे का. तर आता आपली शेंग शिजलेली आहे. अर्धवटच शिजवायची आहे, जास्त शिजवू नका, कारण की पुन्हा एकदा आपल्याला मसाला फ्राय केल्यानंतर त्यामध्ये शेंगा घालून आपण भाजी बनवणारच आहोत याची, त्यामुळे अर्धवट शिजवायची आहे.
तर आता शेंग शिजलेली आहे अर्धवट. तर या शेंगाची सुकी भाजी मी तव्यामध्ये बनवणार आहे. तर लोखंडी तवा इथे वापरलेला आहे. खूप छान आणि एकदम टेस्टी ही शेंग भाजी होणार आहे आपली. तर तेल घातलेलं आहे इथे मी 4 ते 5 चमचे. जिरे घालूया अर्धा चमचे, थोडासा कढीपत्ता घालायचा आहे आणि एकदम बारीक चिरून घेतलेला आहे कांदा. तर कांदा घालूया आपण आता. तर कांद्याला आपण लाल होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. लोखंडी तव्यामध्ये केल्यामुळे आपल्या पोटामध्ये आयर्न तर जातातच आणि एकदम टेस्टी भाजी लागते चमचमीत. जशी की पारंपरिक पद्धतीची तर रेसिपी आहेच ही आणि लोखंडी तव्यामध्ये बनवते त्यामुळे टेस्ट तर फार छान येणार आहे. कांदा परतून झाल्यानंतर इथे मी टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो पण एकदम बारीक केलेला आहे. तर हवं असेल तर तुम्ही पेस्ट पण बनवू शकता कांदा टोमॅटोची, पण इथे मी पेस्ट बनवलेली नाही. तर आपण जे वाटण बनवलेलं होतं मिक्सरच्या भांड्यामध्ये तर ते आता वाटण घालूया आणि 1 मिनिट छान कांदा टोमॅटोसोबत हे परतून घेऊया. तर आता हे सर्व वाटण मस्त परतून झालेलं आहे. तर यामध्ये मसाले घालूया. 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचे गरम मसाला आणि जिरा पावडर अर्धा चमचे आणि लाल मिरची पावडर इथे मी वापरलेली आहे. तर जास्त काही मसाले इथे वापरायचे नाहीत आपल्याला. तर नंतर इथे घरगुती मसाला असतो तो काळा मसाला घातलेला आहे 1 चमचा. तर एवढेच मसाले आपल्याला इथे वापरायचे आहेत. तर मसाला छान परतून घेऊया. मसाला छान परतण्यासाठी अजून थोडं यामध्ये पाणी घालायचं आहे आपल्याला. थोडंसं पाणी घातल्यामुळे मसाला छान शिजला जातो आणि टेस्ट छान येते, शेंगामध्ये उतरली जाईल. जर तुम्ही हा मसाला छान भाजला नाही तर त्याचा कच्चा पण भाजीला येतो, म्हणजे कच्चा स्मेल येतो भाजीला. तर आता आपण यामध्ये शिजवून घेतलेली शेंग घालूया. पाण्यासोबत मी घातलेली आहे, तेच पाणी आपल्याला इथे वापरायचं आहे. तर एवढंच पाणी घालायचं आहे शेंग शिजण्यापुरतं, जास्त पण पाणी घालू नका, कारण की आपल्याला इथे सुकी शेंग भाजी बनवायची आहे. तर मी इथे शेंगा शिजण्यापुरतंच पाणी वापरलेलं आहे. तर आपण आता हे मिक्स करून घेऊया आणि चवीपुरतं मीठ घालूया आणि स्लो गॅसवरती आपण आता ही शेंगभाजी शिजू देऊया. तर त्यासाठी मी वरती झाकण ठेवते. तर 4 ते 5 मिनिटानंतर मी ही शेंगभाजी छान शिजवून घेतलेली आहे. बघू शकता मस्त अशी लपथपी झालेली आहे. तर कन्सिस्टन्सी आपल्याला अशीच ठेवायची आहे. तर चेक करूया आपण शेंग शिजलेली आहे का. तर मस्त अशी शेंग शिजलेली आहे. तर मसाला पूर्णपणे उतरलेला आहे. तर अजून जरा टेस्टी लागण्यासाठी इथे मी सांबर मसाला वापरत आहे वरून. सांबर मसाला जर तुम्ही या सुक्या शेंगभाजीमध्ये जर वापरला तर अतिशय टेस्टी लागते ही भाजी. नंतर इथे मी घालत आहे कसुरी मेथी.
तर कसुरी मेथी थोडी घातलेली आहे आणि नंतर मी इथे आमचूर पावडरही वापरलेली आहे. तर अप्रतिम चव येते. जर तुमच्याकडे आमचूर पावडर, कसुरी मेथी आणि सांबर मसाला नसेल तर काही हरकत नाही, जे पहिल्यांदा मी मसाले घातलेत ते घातले तरीही चालतील. जर तुमच्याकडे असतील हे मसाले तर तुम्ही हे मसाले घालून चटपटीत चमचमीत ही शेंग बनवू शकता. वरतून कोथिंबीर घातलेली आहे. तर तयार आहे आपली मस्त चटपटीत चमचमीत सुकी शेंगभाजी. तर अशा पद्धतीने तुम्हीही अशी शेंगभाजी बनवून बघा, खूप छान लागते टेस्ट आणि शेंगामध्ये पूर्णपणे मसाला मुरलेला आहे आणि मस्त अशी झालेली आहे टेस्टी आणि स्मेल तर खूप छान सुटलेला आहे. तर आता आपण डिशमध्ये ही भाजी काढून घेऊया. जर तुम्हाला थोडीशी अजून जरा पातळ ठेवायची असेल तरीही ठेवू शकता, पण आपण सुकी भाजी बनवले त्यामुळे लपथपीच बनवायची आहे, कारण की मसाला फक्त आपल्याला थोडासा हवा आहे, रस्सा इथे मी बनवलेला नाही. तर अशा पद्धतीने इथे मस्त अशी चटपटीत चमचमीत आपली सुकी भाजी तयार झालेली आहे. आणि मी वरतून जो मसाला वापरलेला आहे ना, सांबर मसाला, त्यामुळे तर टेस्ट फारच छान आलेली आहे. वरतून थोडीशी कोथिंबीरने गार्निशिंग करूया आणि नंतर मी यावरती सुक्या खोबऱ्याचा थोडासा किस घालत आहे. तर अशा पद्धतीने इथे मी गार्निशिंग केलेलं आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही सुक्या खोबऱ्याचा वरतून किस घालू शकता. तर अशा पद्धतीने इथे आपली मस्त अशी चटपटीत चमचमीत आणि घरच्या साहित्यामध्ये पटकन बनणारी सुकी शेवग्याची शेंगभाजी आपली तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्हीही नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला माझ्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. Bye bye.